श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज मी आपणाला अडचणी आपली ताकद कशी वाढवतात याबद्दलची प्रेरक बोधकथा ऐकवणार आहे. तरी ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. तर संताने राजाला शत्रू चिरंजीवी होण्याचा आशीर्वाद दिला, जेणेकरून राजा नेहमी सतर्क राहील. लोककथांमध्ये जीवन व्यवस्थापनाची लपलेली तत्वे आहेत. ही तत्वे जीवनात अंगीकारल्याने आपल्या अनेक समस्या सोडवता येतात. अशीच एक लोककथा आहे जी आपल्यासाठी समस्या का आवश्यक आहेत हे स्पष्ट करते. प्राचीन काळी एका राजाच्या दरबारात एक विद्वान आणि प्रसिद्ध संत आले. त्या संतांचा जीवनाकडे खोलवरचा दृष्टिकोन होता. राजा त्या संतांचा खूप आदर करायचा आणि त्यांना आपल्या जवळच्या लोकांपैकी एक मानायचा. जेव्हा संत दरबारात आले तेव्हा राजा आदराने उभा राहिला आणि त्यांचे स्वागत केले. संताने हात वर करून राजाला आशीर्वाद दिला, तुमचे शत्रू दीर्घायुष्य होवोत. हे ऐकून सर्व दरबारींना धक्का बसला. राजाच्या चेहऱ्यावरही आश्चर्य आणि असंतोषाचे भाव होते. संतांचा हेवा करणारे दरबारातील अनेक मंत्री हे दृश्य पाहून आनंदित झाले. त्यांना वाटले की आता राजा संताला दरबारातून हाकलून लावेल. पण राजाने आपला राग आवरत काहीही बोलले नाही. तर परिस्थिती समजून घेऊन संत म्हणाले, महाराज, मला माफ करा. मी तुम्हाला काहीतरी दिले होते, पण तुम्ही ते स्वीकारले नाही. राजा आश्चर्यचकित झाले आणि विचारले, तुम्ही मला काय दिले बरे? संत म्हणाले, राजा, मी तुम्हाला आशीर्वाद दिले होते, पण तुम्ही ते स्वीकारण्यास नकार दिला. राजा गंभीर स्वरात म्हणाले, ज्या आशीर्वादात तुम्ही माझ्या शत्रूंच्या दीर्घायुष्याची कामना केली आहे तो मी कसा स्वीकारू बरे? संत हसले आणि म्हणाले, महाराज, हे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या राज्यासाठी चांगले आहेत. जोपर्यंत तुमचे शत्रू जिवंत आहेत तोपर्यंत तुम्ही नेहमीच सतर्क राहाल.
तुमची बुद्धिमत्ता, शौर्य आणि सावधगिरी कायम राहील. तुम्हाला प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक घ्यावा लागेल. जर शत्रू तुमच्यासमोर आले तर तुम्ही तुमची शक्ती आणखीन वाढवाल, परंतु ज्या दिवशी तुमचे शत्रू तिथे नसतील त्या दिवशी तुम्ही बेफिकीर होऊ शकता. मग एक अज्ञात धोका तुमचे नुकसान करू शकतो. राजाला हे खोलवर समजले. त्याने हसून संतांचे आभार मानले. तर जीवन व्यवस्थापनाचे धडा आपणास काय शिकवते बरे? या कथेत एक जीवनतत्व लपलेले आहे. आव्हाने हेच जीवनाचे खरे शिक्षक आहेत. जोपर्यंत जीवनात अडथळे, विरोध किंवा अडचणी असतात तोपर्यंत आपण स्वतःला सक्रिय, सतर्क आणि शिकण्यास तयार ठेवतो. या अडचणी आपल्या क्षमता वाढवतात. ज्याप्रमाणे सोन्याला आगीत चमकवल्यानंतर चमक मिळते तशी. जर सगळं सोपं आणि सोपं झालं तर माणूस आळशी होतो. प्रगती फक्त तिथेच होते जिथे संघर्ष असतो. प्रत्येक अडचण आपल्याला चांगले बनवण्याची संधी देतो. म्हणूनच आयुष्यात जेव्हा जेव्हा समस्या येतात तेव्हा त्यांना शत्रू मानू नका, तर त्यांना तुमच्या विकासाचे साधन समजा. कारण खरे यश फक्त त्यांनाच मिळते जे अडथळ्यांना घाबरत नाहीत, तर त्यांच्यावर मात करण्याचे धाडस करतात. हे आपले स्वामी समर्थही सांगतात. तर ही कथा आपणास कशी वाटली हे जरूर सांगावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहावे. आजची केलेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. काय चुकलं असेल तर माफ करावे.